इकडे एवढे डोंगर आहेत, झाडं आहेत, सगळं काही आहे रानामध्ये. आणि आपल्या घराच्या समोरच फुलांची झाडं असल्यामुळे जेवढा पॉझिटिव्ह आपण बोलतो ना, त्याचा चांगला उपयोग आहे की बाबा घराच्या समोर झाडं असावीत, फुलं असावीत, छान छान सुगंध पसरावा, एवढं सगळं छान आहे. बघा ना, सगळ्या प्रकारची फुलं आहेत इथे. जास्वंद, जास्वंदाचे प्रकार, मग लाल जास्वंद, पांढरा जास्वंद, त्यापासून ते तिथपर्यंत गुलाबी जास्वंद, परत मोठ्या पाकळ्यांचा जास्वंद, छोट्या पाकळ्यांचा जास्वंद, सगळ्या प्रकारची इथे झाडं फुलं तुम्हाला सगळं बघायला मिळेल. पण त्याच्यासोबतच एक डिसॲडव्हान्टेज त्याचा असा, म्हणजे मला पण खूप आश्चर्य आहे त्याचं. आता ही आपली खिडकी आहे आणि खिडकीमध्ये तुम्ही बघाल तर साधारण जे मध महू असतं, महू, ते महू झाडावर बसताना तुम्ही बघितलं असेल, पण हे आमच्या इथे खिडकीतच मध येऊन, हे मधमाशा येऊन खिडकीत त्यांनी महू तयार केले. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा महू आम्ही काढलं होतं, ते आईने काढलं होतं ते, पण परत येऊन इथेच बसतात. का? का तर समोरून त्यांना फुलांचा इथून मध घेऊन त्यांना इथल्या इथे जवळ पडते म्हणून. म्हणजे समोर आपल्या घराच्या पुढे मैदानामध्ये आपल्या घराच्या समोर फुलांची झाडं असावी असं आपण म्हणतो. तर त्याचा दुरुपयोग म्हणजे त्याचा साईड इफेक्ट पण बघा असे असतात की ते मध इथे त्यांनी खिडकीमध्ये तयार केले आणि आम्ही खिडकी बंद करतो खूप वेळा. त्यामुळे जेवढे समोर आपल्या घराच्या समोर जेवढे झाडं फुलं वगैरे असतात तेवढेच साईड इफेक्ट पण असतात. तर आता हे मऊ म्हणजे आता मी एवढ्या जवळ कॅमेरा नेते, खरं तर रिस्क आहे ही. तर तुम्ही बघा आता इथे मऊ आहे हे बसलेलं आणि हे खिडकी बंद करून सुद्धा आम्हाला असं वाटायचं खिडकी बंद केल्यानंतर माशा संपून जातील, मधमाशा आहेत त्या, पण खिडकी बंद केल्यावर सुद्धा त्या आतमध्ये एकदम काय बोलतात असं स्वतःला हे करून सारून सुरून आतमध्ये जाऊन ते मध तयार करतायत. कारण त्यांना फक्त इथल्या इथे जवळ पडतंय हे फुलांचा मध इथून गोळा करणं जवळ पडतंय म्हणून. किती आश्चर्य आहे ना, केवढी झाडं पडली आहेत, एवढं सगळं पडले तरी पण इथे येऊन त्या मध गोळा करतायत. हे बघा सगळ्या माशा आहेत इथे. मग किती रिस्क आहे आमच्यासाठी. आम्ही इथेच खेळतो बागडतो सगळं, आणि ते खिडकीमध्ये कोणी मध तयार करायचं कोणाचं डोकं असेल. खूप वेळा हे लोक मध काढून सुद्धा ते इथेच येऊन बसतंय. काय करायचं, उपाय सुचवा, उपाय सुचवा. जर तुम्हाला कुणाला उपाय समजला ह्याच्यावरती की ते मध इथे काढून सुद्धा ते इथेच बसलं जातं आणि खिडकी खोलणं पण खरंच एवढं मुश्किल आहे की चुकून जरी कोण खोलायला गेलं खिडकी तर झाले वांदेच. ठीक आहे, जर कोणाला जर ह्याच्यावरती काही आयडिया असेल की इथे मध बसू नये म्हणून, तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.